सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा एक वेगळा उपक्रम. सेंट मार्गरेट शाळेच्या मुख्याध्यापिका कालकोटी मॅडम यांची भेट घेऊन शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेशासाठी आर्थिक मदत करण्यात आली. शाळेला यंदा दोनशे वर्ष पूर्ण होत असल्यानं सर्व माजी विद्यार्थ्यांनी शाळेला सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. याचबरोबर पुणे प्रांताचे बिशप राईट रेव्हरेंट अल्फ्रेड तिवडे यांना माजी विद्यार्थ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या. तसेच सेंट अँड्र्यूज शाळेच्या मुख्याध्यापिका साठे मॅडम यांची भेट घेऊन विद्यार्थ्यांच्या शालेय गरजांसाठी आर्थिक सहाय्यही देण्यात आले.
सेंट मार्गारेट नावाची एक शाळा, ऐतिहासिक वारसा असलेलं हे ठिकाण आणि विशेष करून घाशीराम कोतवालवाड्याच्या शेजारी असलेली ही शाळा म्हणजे पुण्यातली पहिली शाळा म्हणता येईल आणि महाराष्ट्रातली दुसरी शाळा. या शाळेला शताब्दी वर्ष झालं, त्यानंतर आता पुढच्या वर्षापासून द्विशताब्दी वर्ष सेंट मार्गारेट शाळेला होत आहे. तर माजी विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही पुणेकर नागरिकांना आणि शाळेच्या सर्व माजी विद्यार्थ्यांना नम्र निवेदन करतो की आपण या द्विशताब्दी वर्षात वाटचाल करणाऱ्या शाळेला यथाशक्ती सहकार्य करावं, मदत करावी, जेणेकरून एक चांगली परंपरा असलेली शाळा. या शाळेचं वैशिष्ट्य सांगायचं झालं म्हणजे अनेक विविध क्षेत्रातील लोकांचं शिक्षण या सेंट मार्गारेट शाळेत झाले. तिला दोनशे वर्ष पूर्ण होणार आहेत. तर आमचा एक चांगला संकल्प आहे की आपण चांगलं एक व्यासपीठ तयार करून एक दोनशे वर्षाचे चांगले कार्यक्रम ह्या शाळेत कसे राबवले जातील यासाठी आपल्या प्रत्येकाचं यथाशक्ती सहकार्य, मार्गदर्शन मिळावं. माजी विद्यार्थ्यांच्या वतीने एक थोडीशी गणवेशासाठी मदत म्हणून आम्ही या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापिका कलकोटी मॅडम यांच्याकडे एक ठराविक रक्कम देत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा मी अशी विनंती करतो.
आज खरंच आनंदाचा दिवस आहे. तुम्ही सगळे आमच्यामध्ये आलात आणि माजी विद्यार्थ्यांचं मी खरंच कौतुक करते. यावेळेस ते नेहमीच शाळेची आठवण ठेवतात आणि नेहमीच वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये ते करत आहेत. आज पण प्रामुख्याने दोन तीन दिवस त्यांचा फॉलोअप चालू होता आणि विद्यार्थ्यांसाठी त्यांनी गणवेशासाठी पैसे दिले आहेत, जसं त्यांनी प्रॉमिस केलं होतं राजाभाऊंनी, आणि आज त्यांनी त्यांचा शब्द पाळला. आणि हे लेकरं स्लममधून येतात, गरीब घरातून येतात, पण लेकरं खूप हुशार आहेत, खूप त्यांना शिकण्याची आवड आहे आणि तुम्ही सगळे आमची आठवण ठेवतात, अगदी तुमचा काय म्हणू घासातला घास आमच्यासाठी देता आणि लेकरांची आठवण ठेवता, म्हणून मी शाळेच्या वतीने आपल्या सगळ्यांचे आभार मानते आणि शाळेच्या वतीने आपल्याला धन्यवाद बोलते.
विशेषतः आम्ही सगळेजण जॉन विल्सन सोसायटीच्या सं शाळांमधून शिकलेलो आहोत.
पण आजच्या मराठीच्या दयनीय अवस्थेसारखीच आमच्या शाळांची आज सध्या अवस्था आहे. खरं तर या शाळांचं उभारणी फार गरजेची आहे, कारण मराठी ही आपली मातृभाषा या शाळांनी अजूनही टिकवून ठेवलेली आहे. दोनशे वर्षापूर्वी भाषा मातृभाषा नसलेल्या लोकांनी ह्या शाळा सुरू केल्या आणि आजही त्या उभ्या आहेत. तरी पण आपली मराठी भाषा जिवंत राहावी यासाठी या शाळांची पुनर्बांधणी, त्याचबरोबर त्यांचे शैक्षणिक साहित्य फार गरजेचं आहे. यासाठी सर्वांनी मदत करावी अशी मी प्रार्थना करते.
या शाळेकडं दुर्लक्ष होत आहे सध्या, तरी सर्व सहकारी माजी विद्यार्थ्यांनी याची मदत करावी अशी मी विनंती करतो.
ये सेंट मार्गारेट स्कूल को दो सौ साल पूरे हो रहे हैं, तो हमारी ज़रूरत है कि हमने इसको थोड़ी सी मदद करके कहीं तो भी उसको स्टैब्लिश करना चाहिए. उसके लिए मैं सबसे निवेदन करता हूँ कि स्कूल में आना जाना रखो और यह की मदद करो ताकि स्कूल प्रोग्रेस कर सके.
ह्या शिक्षिकांचे पण मी आभार मानतो, त्यांचं कौतुक करतो, कारण ह्यांचं लहानपण आमच्यासमोरच गेलेलं आहे, ह्यांच्या आमच्याबरोबर खेळलेले आहेत ह्या, आणि त्याबद्दल खरंच मला ह्यांचा अभिमान वाटतो. ह्या ख्रिस्ती शाळां शाळांमध्येच आहेत, अशा अनेक शाळा आहेत पुण्यामध्ये. ते त्यांनी अजून दोनशेवा आकडा ओलांडलेला नाही आहे आणि आपल्याला ही संधी आहे की आपल्या शाळेची इथून पुढं आत आत्मिक आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांची सांख्यिक व प्रगती करण्यासाठी आपण झटावे आणि त्यासाठी मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आहे.
माजी विद्यार्थ्यांचा हा उपक्रम खरंच कौतुकास्पद ठरला आहे. शालेय विद्यार्थ्यांना दिलेल्या मदतीमुळे त्यांना नक्कीच प्रोत्साहन मिळणार आहे. जावेद खान, नितीन सुसगोहेर, सुधीर मिरपगार, योगेश होळकर, चेतन पैलवान, रसिक पगारे, नोवेल देठे, यासीन खान, अविनाश सूर्यवंशी, अँडव्होकेट असुंधापारधे, शैलेंद्र बिडकर, कांतीश तेलोरे आणि इतर माजी विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला.